खर्डा जामखेड तालुक्यातील नायगाव येथील या शेतकऱ्याची इराणला गेली केळी. जामखेड तालुक्यातील नायगाव येथील गणेश उगले या शेतकऱ्यानं कमी पाण्यावर मोठ्या हिमतीनं आणि आधुनिक पद्धतीनं शेती पिकून केळी पीक घेऊन परदेशात पाठवली. गणेश उगले MA शिक्षण झालेल्या सुशिक्षित बेरोजगार युवकांनी नोकरीची प्रतीक्षा न करता आधुनिक शेतीचा मार्ग स्वीकारलाय. त्यांनी जैन जी 9 या वाणाच्या केळीचं पीक 5 गुणिले 6 वर लागवड केली. एकरी एका एकरात 1200 केळी झाडे लावली. लागवडीनंतर 11 महिन्यांनी फळ सुरू झाली. यांना एकरी उत्पादन खर्च म्हणजे रोप, ड्रीप, औषधे, खते, मजुरी, मशागतसह 1.5 लाख रुपये खर्च लागवडीसाठी आला. 10,000 रुपये टन कमीत कमी मालाला भाव मिळाला तर शेती परवडते. सध्या पहिली लागवड निर्यात 18,000 रुपये प्रति टन भावानं इराणला निर्यात केलेल्या मालाचा भाव मिळाला. सध्या एकरी 25 ते 30 टन केळी निघणं अपेक्षित आहे. या केळी पिकाला विहिरीसह पावसाळ्यात भरून ठेवल्यानं शेततळ्यावर पाणी पुरवठा केला. आता सुरुवातीचा 9 टन केळी इराणला गेला असून 1,62,000 रुपये मिळाले. शेतकरी केळी पिकाला जास्त पाणी लागतं अशा गैरसमजामध्ये असल्यानं केळी पिकाकडे वळत नाहीत, परंतु केळी पिकाला पाणी जास्त लागत नाही. जेव्हा वेन केळीची सुरुवात होते त्या वेळेला काढणीपर्यंत 3 महिने थोडं जास्त पाणी लागतं. रोज 3 ते 4 तास पाणी ठिबकद्वारे असलं तरी चांगले उत्पादन निघते.
आता आपण नायगावमध्ये आलेलो आहे. प्रगतशील शेतकरी गणेश उगले यांनी शेतामध्ये 2 एकर केळीचं उत्पन्न घेतलेलं आहे. ते केळीचं उत्पन्नासाठी इराणहून आपली केळी इराणला गेली, तर आपण त्यांच्या संग बोललो की तुम्ही कसं काय केलं.
आपण आधुनिक पद्धतीने शेती करण्यासाठी सुरुवातीला जैन G9चे रोपाची लागवड केली. त्यानंतर रोपं लावण्याच्या आधी आपण शेणखत 12 ते 13 ट्रॅक्टर टाकले होते. शेणखत टाकल्यामुळं बाकी लई खताचा जास्त खर्च आला नाही शेतीला. आणि लागवड केल्यानंतर एक 3 ते 4 महिने पाणी कमी प्रमाणात लागतं. केळीची पाण्याची पाणी जास्त फक्त वेन झाल्याच्या नंतरच लागतं. काही लोकांचं म्हणणं आहे की केळीला पाणी जास्त लागतं, परंतु आमच्या निदर्शनास असं आलं की केळी वेन झाल्यावर 3 महिनेच केळीला पाणी लागतं. त्यासाठी शेवटच्या 3 महिन्यात काही लिक्विडमध्ये औषधं सोडण्यात आले. त्याच्यात 13-045 असेल, 052 34 असेल, काही फवारणी केल्या आणि चांगल्या क्वालिटीच्या मालाचं आपण क्वालिटी चांगली बनवण्यामुळं आपल्याला बाहेरील व्यापाऱ्याची मागणी आली आणि आपली पहिली गाडी हार्वेस्टिंग झाली, 9 टनाची गाडी गेली. त्याच्यामध्ये आपण 9 टनाला आपल्याला 18,000 रुपये टनाप्रमाणे दर मिळाला. लोकलच्या आणि बाहेरच्या रेटमध्ये तफावत असल्यामुळे आपल्याला चांगले पैसे भेटले. त्याच्यामधून आपली पूर्ण क्षेत्र 70 गुंठे आहे. आत्ता मिळालेल्या रेटप्रमाणे जरी रेट भेटला तरी आपल्याला एवढ्या क्षेत्रामध्ये 13 ते 14 लाख रुपये उत्पन्न मिळणे अपेक्षित आहे.
खर्डा प्रतिनिधी धनसिंग साळुंके, Samrat News खर्डा. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.